चला, नमस्कार मित्रांनो. आजचा सेमिनार हा दहावी बारावी नंतरचे करिअर काय आणि ग्रॅज्युएशन नंतर आपण काय करू शकतो ह्या विषयावर ऑर्गनाईज करतोय. हा सेमिनार महाराष्ट्र वीरशैव लिंगायत गवळी समाज बहुउद्देशीय संस्थेचे युवाध्यक्ष कृष्णभाऊ गटरे यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. ह्या सेमिनारचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त गवळी समाजातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा हा एक उद्देश आहे. मग तो दहावी असेल, बारावी झालेला असेल, ग्रॅज्युएट झालेला असेल, हा प्रत्येक मुलगा हा शिक्षणापासून वंचित राहायला नको, हा त्यामागचा दृष्टिकोन आहे. आता दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन या तिघही याच्यामध्ये काय काय डिफरन्स आहे हा आधी आपण समजून घेऊया. आजच्या सेमिनारला बऱ्याच ठिकाणाहून ज्येष्ठ मंडळी पण जॉईन झालेली आहे, बरेच विद्यार्थी पण जॉईन झालेले आहे. त्यामध्ये नांदगाववरून गंगाधर औशीकर जॉईन झालेले आहे, राजूभाऊ बिडकर जॉईन झालेले आहे, राजेंद्र गवळी सर जॉईन झालेले आहे, कृष्णाभाऊ ऑर्गनायझर आहे त्यामुळे त्यांनी जॉईन केलेला आहे. त्यानंतर सोलापूरवरून मल्लिकार्जुन परळकर सर जॉईन झालेले आहे. त्यानंतर अक्कलकोटचे प्राध्यापक डॉक्टर किसनराव झिपरे यांनी सुद्धा सेमिनारमध्ये जॉईन केलेला आहे. प्लस जळगाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातून प्रकाश लंगोटे सर यांनी जॉईन केलेला आहे. ओके, सर्वात आधी आपण दहावी, आता जे जे दहावी पास झाले त्या सगळ्यांचा आधी आपण हार्दिक अभिनंदन करूया. दहावी त्यांनी एक आयुष्यातला टप्पा पार केलेला आहे. दहावी झाल्यानंतर प्रत्येक घरात हा प्रश्न आहे की काय केलं पाहिजे. ठीक आहे, दहावी झाल्यानंतर तर एक साधा प्रश्न आहे आपल्या पाल्यांना किंवा मुलांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे दहावी नंतर काय केलं पाहिजे. पहिला मुद्दा तर दहावीपर्यंत शिक्षण हे कंपल्सरी झालंच पाहिजे. होत नसेल तर आपल्या आजूबाजूच्या समाज मंडळींना सांगा की मुलांना शाळेकडे जाऊ द्या, शाळेत घाला. दहावी झाल्यानंतर खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहे. पहिले तर तुम्ही अकरावी बारावी करू शकतात. अकरावी बारावीमध्ये पण डिफरंट डिफरंट शाखा आहे. अकरावी बारावीतली जर तुम्ही शाखा बघितली तर आर्ट आहे, कॉमर्स आहे आणि सायन्स आहे. ओके, हा एक पार्ट आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा हा एक विषय येतो. इंजिनिअरिंग डिप्लोमामध्ये पण तुम्ही पाच ते सहा शाखा येतात. त्याच्यामध्ये येतं कम्प्युटर इंजिनिअरिंग येतं, त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग येतं, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग येतं, त्यानंतर सिव्हिल येतं, कम्प्युटर सायन्स येतं. या इंजिनिअरिंगच्या डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या शाखा आहे. आपण आता सध्या बोलत आहोत दहावी नंतर काय केलं पाहिजे. ठीक आहे, दहावी नंतर हा एक टर्निंग पॉईंट असतो. एखाद्या विद्यार्थ्याला फक्त इंजिनिअरिंगला जायचं असेल तर त्यांनी अकरावी बारावी करण्यापेक्षा जर तुम्ही डिप्लोमाला इंजिनिअरिंगला गेलं तर तो पुढे इंजिनियर डायरेक्ट सेकंड इयरला इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटू शकते. हा, एका विद्यार्थ्याने एखाद्याने ठरवलं की नाही मला अकरावी बारावी सायन्स करून इंजिनिअरिंगला जायचं आहे, तसं पण करू शकतात. अकरावी बारावी सायन्समध्ये ॲडमिशन घ्यायची, अकरावीला बारावीला सायन्समध्ये चांगले मार्क मिळवायचे आणि सीईटी द्यायची. सीईटी आणि जेईई अशा दोन एक्झाम असतात. सीईटी ही महाराष्ट्रातील कॉलेजेससाठी ग्राह्य धरली जाते आणि जेईई ह्या I I T आणि अदर संस्थांसाठी ग्राह्य धरली जाते. ओके, हा झाला तुमचा दहावी नंतरचा इंजिनिअरिंगला जाण्याचा टप्पा. त्यानंतर दहावी नंतर अदर शाखामध्ये पण तुम्ही जाऊ शकतात. तुम्ही अकरावी बारावी सायन्स केलं किंवा कॉमर्स केलं, ओके, तर तुम्ही अकरावी बारावीला बी एस सी कम्प्युटर घेऊ शकतात, बी सी ए घेऊ शकतात, बी एस सी घेऊ शकतात, बी सी एस घेऊ शकतात. आपले कृष्णा भाऊ गटरी जळगावातील नामांकित कॉलेज I am आरमध्ये वर्किंग करत आहेत, तिथे पण बऱ्याच गोष्टी ते बी एस सी बी सी एससाठी मार्गदर्शन करतात. त्यांना तुम्ही भेटून पुढच्या वाटचाल करू शकतात. त्याच्यानंतर एखादा विद्यार्थी म्हटला की नाही मला इंजिनिअरिंग नाही करायचं आहे, मला B C S B S C नाही करायचं आहे, बी सी एस नाही करायचं आहे, बी सी ए नाही करायचं, मग एक बी फार्मसी म्हणून पण कोर्स आहे. ओके, ते तुम्ही बी फार्मसीला पण जाऊ शकतात. एखादा विद्यार्थी म्हटला की नाही मला मेडिकल क्षेत्रात आवड आहे, मग त्या दृष्टीने तुम्ही तो प्रयत्न करू शकतात. बी फार्मसीचे बारावी नंतरचे चार वर्ष, त्यानंतर एक डिप्लोमा म्हणून फार्मसी आहे, त्याच्यामध्ये अकरावी बारावी सायन्स केल्यानंतर हा दोन वर्षाचा डिप्लोमा असतो डी फार्मसी. ओके, हे आपण बघितलं आता दहावी नंतर कोणत्या क्षेत्रात गेलं पाहिजे. आता पर्टिक्युलरली एखादा विद्यार्थी म्हटला की सर मला दहावी नंतर बी ए करायचं आहे किंवा पोलीस भरती करायचं आहे. ओके, माझ्या गवळी समाजातील विद्यार्थी असो की कोणत्याही समाजातील विद्यार्थी असो, पहिला प्रश्न असा आहे की पोलीस भरती करत असेल तर आपल्याला स्पर्धेच्या युगात घेऊन जातो ती गोष्ट. ओके, स्पर्धा म्हटली तर शंभरामधून एक किंवा हजारोमधून एक मुलगा सिलेक्ट होतो. म्हणून पोलीस भरती करताना व्यावसायिक शिक्षण पण घेतलंच पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीसाठी अठरा वर्षाची वयोमर्यादा आहे, बरोबर. अठरा वर्षाची वयोमर्यादा असल्यामुळे तो दहावीमध्ये त्यांनी काय करायचं, दहावी करत असताना अकरावी बारावी सायन्स किंवा कॉमर्स या दोन शाखाला ऍडमिशन घ्यायची आहे. ओके, बरोबर, दहावी पासून रनिंग चालू करायची. मग दोन वर्षात तो रनिंग मध्ये पक्का होतो. त्यानंतर तो बारावी झाल्यानंतर पहिल्या अटेम्प्टला पोलीस भरतीच्या येतो. पण मुद्दा कसा आहे, आपण स्पर्धेच्या युगात असल्यामुळे हजारोमधून एक मुलगा पोलीस होणार आहे, पण मग नऊ नऊ नऊशे नव्याण्णव मुलांचं काय? म्हणून व्यावसायिक शिक्षण जर घेतलं असेल तर पहिला अटेम्प्ट बारावीला दिला, दुसरा बी एस सी फर्स्ट इयरला दिला किंवा बी इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला दिला किंवा बी सी एच्या फर्स्ट इयरला दिला, ओके, तर तुमच्या पोलीस भरतीबरोबर तुमचं व्यावसायिक शिक्षण पण पुढे जातं. मग असा अशी वेळ येते की तुम्ही पोलीस झाला तर खूप आनंद, पण नाही झाला तर प्लान बी काय? आता तुम्हाला सांगतो, मोठ्या मोठ्या युपीएससी एमपीएससी करणारे मुलं सुद्धा प्लान बी म्हणून चालतात. प्लान बी म्हणजे काय? मी जेव्हा स्पर्धेच्या युगात माझं शिक्षण सुद्धा चालू ठेवतो, म्हणजे मी जर का स्पर्धेच्या युगात पाऊल ठेवल्यामुळे मला माहिती आहे, म्हणून व्यावसायिक शिक्षण जर घेतलं असेल तर पहिला अटेम्प्ट बारावीला दिला, दुसरा बी एस सी फर्स्ट इयरला दिला किंवा बी इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला दिला किंवा बी सी एच्या फर्स्ट इयरला दिला. ओके, तर तुमच्या पोलीस भरतीबरोबर तुमचं व्यावसायिक शिक्षण पण पुढे जातं. मग असा अशी वेळ येते की तुम्ही पोलीस झाला तर खूप आनंद, पण नाही झाला तर प्लान बी काय? आता तुम्हाला सांगतो, मोठ्या मोठ्या युपीएससी एमपीएससी करणारे मुलं सुद्धा प्लान बी म्हणून चालतात. प्लान बी म्हणजे काय? मी जेव्हा स्पर्धेच्या युगात माझं शिक्षण सुद्धा चालू ठेवतो, म्हणजे मी जर का स्पर्धेच्या युगात पाऊल ठेवल्यामुळे मला माहिती आहे की तिथं खूप कमी प्रमाणात सक्सेस मिळतं. ओके, तर मग बाकीच्या विद्यार्थ्यांनी सक्सेस जर नाही मिळालं तर त्यांचं उमेदीचं वय किंवा शैक्षणिक वयाचं नुकसान नको व्हायला पाहिजे, म्हणून आपण ग्रॅज्युएशन सुद्धा करायला सांगतो. त्यांनी काय होतं, एखादा मुलगा जर का पोलीस झालाच नाही, ओके, तर मग त्याचं एवढं नुकसान न होण्यापेक्षा त्याच्याकडे एक डिग्री असते, डिग्री असल्यामुळे तो कुठेही जॉब करू शकतो. म्हणून माझं विद्यार्थ्यांबरोबर पालकांनाही सांगणं आहे की तुम्ही तुमच्या पाल्यांना किंवा तुम्ही ज्यांना ज्यांना मार्गदर्शन करत आहात त्यांना सांगा, बाबा अरे तू पोलीस भरती करतोय वेल अँड गुड, पण बी एला नको घेऊ ऍडमिशन, तू कॉमर्सला घे, कॉमर्स नंतर बी सी एला जाऊ शकतो, बी एस बी सी एसला जाऊ शकतो, ओके, किंवा सायन्स घे, इंजिनिअरिंग करून सुद्धा तू पोलीस भरती करू शकतो, बी एस सी कम्प्युटर्स करून सुद्धा पोलीस भरती करू शकतो. आता आपल्याच आजूबाजूच्या बऱ्याच घरांमध्ये मुलं पोलीस भरती करतात. केलं पाहिजे, जरूर केलं पाहिजे, स्पर्धेच्या युगात उतरलंच पाहिजे. ओके, पण असं नाही की मी बी ए करेल आणि तीन वर्ष अकरावी बारावी बी ए करणार आणि नंतर बी ए करून मी पोलीस भरतीच करत बसणार. मग तुमच्याकडे वय पण नाही राहत, वेळ पण नाही राहत आणि तुमच्याकडे शिक्षण पण नाही राहत. ह्या गोष्टी पालकांनी पण आणि विद्यार्थ्यांनी पण लक्षात ठेवायला पाहिजे. तसं केलं तरच आपला विद्यार्थी शिकले तर विद्यार्थ्याच्या घरादारातले लोक त्यांची प्रगती होणार, त्या घराची प्रगती झाली ऑटोमॅटिकली आपला समाज पुढे जाणार. ह्या सेमिनारचा एकच उद्देश आहे, जास्तीत जास्त गवळी समाजातील मुलांना शिक्षणाकडे वळ वळवणं, त्याच्याच बरोबर जे मुलं शिक्षण घेत आहेत त्यांना प्रॉपर वे मध्ये शिक्षणाला मार्गदर्शन करणं. ओके, आता आजूबाजूच्या गावांमध्ये कसं चालू आहे, मुलं पोलीस भरती करतात, पोलीस भरती करण्यानंतर पाच सहा सात आठ वर्ष निघून जातात, मग त्यांना माहिती पडतं की नाही यार आपलं शिक्षण पण नाही झालेलं आहे.
आपण पोलीस भरती करतोय, आपला नंबर नाही लागलेला आहे. आपल्याला दोघीही गोष्टी बरोबर घेऊन चालायच्या आहे. काही असं आपण मुलांना डिमोटिवेट करत नाहीये. ओके, या सेमिनारचा उद्देश एकच आहे, जे करणार ते सक्सेस मिळवण्यासाठीच करायचं. आता तुम्ही म्हणणार की मी स्पर्धेच्या युगात आहे, मग मला सक्सेस कसं मिळणार? एक पर्सेंट सक्सेस आहे स्पर्धेच्या युगात. जर तुम्ही प्रयत्न केले तर सक्सेस मिळेल. मग प्रयत्नांबरोबर तुमचा प्लान बी पण रेडी असला पाहिजे. म्हणजे तुमचं एज्युकेशन आणि ते पण व्यावसायिकच असलं पाहिजे. बी ए हे व्यावसायिक शिक्षण नाही. बरेच मुलं म्हणतात की बी ए मी करणार आणि मग मी कुठल्या तरी टेम्पररी कॉलेजला ऍडमिशन घेणार, तिथं मला जाण्याची गरज नाही. ते खूप चुकीचं आहे. कॉलेज हे सिरियसलीच केलं पाहिजे. दहावीच्या मुलांनी उठून सकाळी चार तास, दोन तास, तीन तास रनिंग केली पाहिजे, तर तुम्हाला बारावी नंतर पोलीस भरतीमध्ये अपिअर होता येईल आणि तुम्हाला सक्सेस मिळू शकतं. ब त्याच्याबरोबर तुमचं जर का एज्युकेशन असेल, तुम्ही बी ए करा, बी एस सी करा, बी कॉम करा, बी सी एस करा, इंजिनिअरिंग करा, ओके, हे व्यावसायिक शिक्षण त्याच्याबरोबर असलं पाहिजे. आता राहिला प्रश्न तुमचा बारावी. आता एखादा मुलं म्हणतात अकरावी बारावी माझी झालेली, बारावी नंतर काय करू? आता पहिला प्रश्न तर आहे, बारावीमध्ये तुम्ही कोणत्या स्ट्रीम मध्ये केली? तुम्ही बारावी बी ए मध्ये केली, बी कॉम मध्ये केली का सायन्स मध्ये केली? ओके, जर का तुम्ही सायन्स मध्ये केले असेल तर भरपूर शाखा उपलब्ध आहे तुम्हाला. फार्म बारावी सायन्स केले असेल तर इंजिनिअरिंगला तुम्ही मॅथमॅटिक्स सब्जेक्ट ठेवला असेल तर इंजिनिअरिंगला जाता येतं. ओके, त्यानंतर तुम्ही फार्मसीला पण जाऊ शकतात, बी फार्मसी. त्यानंतर बीटेकला जाऊ शकतात, बी एस सीला जाऊ शकतात, बी सी एसला जाऊ शकतात, बी सी एला जाऊ शकतात. अशा अनेकविध व्यावसायिक शाखा ह्या बारावी नंतर अवेलेबल आहे. आता एखादा विद्यार्थी म्हटला की मी बारावी कॉमर्स केलेला आहे, मग त्याच्यासाठी सुद्धा बी कॉम हा चांगला पर्याय आहे. बी कॉम नंतर एम बी ए पण करता येतं. ओके, एखादा विद्यार्थी म्हटला मी कॉमर्स केलेलं आहे, माझी कॉमर्स बरोबर मी पोलीस भरतीची पण तयारी करतोय, वेल अँड गुड. किंवा एका काही मुलं म्हणत असतील बारावी केलेली आहे, मी बी एस सी करतोय आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, वेल अँड गुड. ओके, तुमच्या शिक्षणाबरोबर तुमचं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे. असं नाही की मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय आणि मी शिक्षण हे कुठेतरी बी ए केलेलं आहे. खूप चुकीचा संदेश आहे तो, किंवा खूप चुकीचं मार्गदर्शन आहे. बी ए हा ऑप्शन राहू नाही शकत. आपल्या गवळी समाजामध्ये एन टी असल्यामुळे एन टी बी मध्ये आपला गवळी समाज मोडतो. ओके, त्यामुळे त्याचा खूप फायदा होतो.
तुम्ही इंजिनिअरिंगला गेलं किंवा डिप्लोमा इंजिनिअरिंगला गेलं किंवा कोणत्याही व्यावसायिक शिक्षणाला गेलं तर खूप माफक फी लागते. ओके, म्हणजे आपल्याला तो एक फायदा आहे. असं नाही की शिक्षणाला खूप खर्च आहे म्हणून मी कुठेतरी कॉमर्स किंवा किंवा बी एच्या कॉलेजेसला ॲडमिशन घेतली नाही, तुम्ही व्यावसायिक शिक्षणालाच ॲडमिशन घेतली पाहिजे. मग ते व्यावसायिक शिक्षण ते इंजिनिअरिंग असो, कॉमर्स असो, बी एस सी सायन्स असो, बी सी ए असो, बी एस सी कम्प्युटर असो, कोणतेही असो, हा एक तुम्ही मूळ मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे.